चला मित्रांनो, आज आपण जाणार आहोत श्रीक्षेत्र मर्दडी देवी संस्थान दुधा बुलढाणा या ठिकाणी. खूप प्रसन्न असं हे ठिकाण आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये सुंदर परिसर सुद्धा आहे. खूप सुंदर सुंदर दुकानं या ठिकाणी लावली आहेत बघा, आपण बघू शकता. माझ्यासोबत सर्व माझे वारकरी मित्रमंडळी सुद्धा आहे. चला आपण आता खाली जाऊया. रामकृष्ण हरी सर्वांना. ब्लॉग थोडा छोटा करायचा आहे, त्यामुळे आपण खूप फास्ट व्हिडिओ करूयात. हे बघा, वरती हा दिसतोय, हा कळस आहे. चला आता आपण खाली जाऊयात. समोर वानर सुद्धा बसलेली आहेत बघा. सर्वांना भीती वाटू लागली जाण्याची आणि ते काही उठणं पण. हा बघा, इथे कुंड सुद्धा आहे. आपल्या आईसाठी परशुरामाने बाण मारला आणि या ठिकाणी पाणी निर्माण केलं. आणि असं म्हणतात की अद्यापही या पाण्याचा शोध लागला नाही की हे पाणी नेमकं आलं कुठून. खूप रहस्यमय अशी जागा आहे ही. पाणी खूप सुंदर आणि स्वच्छ आहे, आपण बघू शकता. चला आता आपण आत मंदिरामध्ये प्रवेश करूयात. हे बघा, हा आतील गाभारा आहे. खूप स्वच्छ आणि खूप शिस्तप्रिय असं काम या ठिकाणी असतं. खूप समाधान वाटलं या ठिकाणी येऊन. या ठिकाणी आपण साक्षात मर्दडी देवीचं दर्शन घेऊ शकता. अतिशय प्रसन्न असं स्वरूप या देवीचं आहे. या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्या सुद्धा आहेत. आत सुद्धा एक देवी मांडलेली आहे बघा.
या ठिकाणी सुद्धा महादेवाची पिंड मांडलेली आहे. ज्यावेळी आम्ही मंदिरात पोहोचलो त्यावेळी तेथील पुजारी बुवांनी सर्व काही माहिती समजावून सांगितली आणि आम्ही आता बाहेर निघालो. या ठिकाणी सुद्धा खूप मोठा कक्ष आहे. बघा, हनुमंतरायाची मूर्ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बघा, या ठिकाणी सुद्धा वानर सेना आहे, काहीतरी खाताना दिसत आहे. आपापले मोबाईल खूप जपून ठेवावं लागते या ठिकाणी आले की. ज्यावेळेस तुम्ही येसाल त्यावेळेस त्यांना काहीतरी खाण्यासाठी नक्की घेऊन या. बघा, खूप अप्रतिम असं निसर्गरम्य ठिकाण या ठिकाणी आपण बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी एकदा की आलं की मन खूप प्रसन्न होतं. खूप मोठाले आणि खूप सुंदर असे वडाचे वृक्ष सुद्धा या ठिकाणी आहे. आता आम्ही वरती हॉलवर आहोत.